नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कोथिंबीर वडी बनवतोय, पण ही कोथिंबीर वडी बनवत असताना ह्यामध्ये बेसनाचा वापर न करता इथे मी मिश्र डाळीचा वापर करून ही कोथिंबीर वडी बनवलेली आहे. तर ही कोथिंबीर वडी मस्त खमंग कुरकुरीत तर होते, पण चवीला सुद्धा अतिशय छान लागते. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यामध्ये अगदी लहान वाटीने एक वाटी तुरीची डाळ, एक वाटी मूग डाळ, त्याच वाटीने एक वाटी चणा डाळ, एक वाटी मसूर डाळ घेतलेला आहे. सर्व डाळीचं प्रमाण इथे मी समान घेतलेलं आहे. आता ह्या डाळी आपल्याला स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायच्या आहेत. तर धुवून झाल्यानंतर ह्यामध्ये पाणी टाकून साधारण 2 ते 3 तासासाठी हे भिजत ठेवायचं आहे. तर ह्याच्यावरती झाकण ठेवून हे थोडंसं बाजूला ठेवून देऊया आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला नितळत ठेवायची आहे. तर इथे मी एक मोठी जुडी एवढी कोथिंबीर स्वच्छ धुवून ती निथळत ठेवलेली आहे. साधारण 2 ते 2.5 तासानंतर आपण डाळ चेक करून घेऊया. तर इथे बोटावरती घेऊन चेक केल्यानंतर डाळ छान भिजली गेली. आता हे बाजूला ठेवून देऊया. आता एक छोटंसं वाटण तयार करून घेऊ. 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या किंवा चवीनुसार अर्धा चमचा जिरं हे जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे. आता ह्यामध्येच आपल्याला भिजून घेतलेल्या डाळी टाकून घ्यायच्या आहे. तर इथे मी पाण्यामधून डाळ बाजूला काढून घेतली आणि त्या डाळी टाकून अशा पद्धतीने एकदा फिरवून घेतलं आणि पुन्हा एकदा फिरवून घेतलं, म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने रवाळ अशा ह्या सर्व डाळी आपल्याला वाटून घ्यायच्यात. आता आपल्याला कोथिंबीरसुद्धा बारीक अशी चिरून घ्यायची. इथे साधारण 2 तास इथे मी कोथिंबीर निथळत ठेवली होती. ह्यातलं पूर्णपणे पाणी निथळलं गेले. आता कोथिंबीरचे आपल्याला अगोदर 2 भाग करून घ्यायचे, दोन्ही भाग एकत्र जोडून घ्यायचे आणि अशा पद्धतीने जमेल तेवढी इथे आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे कोथिंबीर. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी एकदम बारीक कोथिंबीर इथे आपली चिरून झालेली आहे. आता कोथिंबीरसुद्धा आपण इथे मोजून घेऊया. तर इथे मी ज्या वाटीने आपण डाळ घेतली त्याच वाटीमध्ये भरून घेतली, तर पूर्ण गच्च भरून एक वाटी कोथिंबीर भरलेली आहे. डाळसुद्धा आपण एक वाटी घेतली होती आणि कोथिंबीरसुद्धा एक वाटी, म्हणजे समप्रमाणामध्ये डाळ आणि कोथिंबीर घ्यायची. त्यामुळे काय होतं, मस्त अशी खमंग कुरकुरीत पोकळ वडी तयार होते. तर ह्यामध्ये चवीनुसार मीठ, अगदी छोटा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा ह्यामध्ये धने पावडर आवर्जून टाकायची, त्यामुळे चव अतिशय छान येते. अगदी पाव चमचा ह्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे, 1 चमचा पांढरे तीळ टाकायचे आहे आणि हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मला चमच्याने व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं, म्हणून इथे हाताने मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर ह्याला थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी ह्यामध्ये तुम्ही 2 चमचे बेसन टाकू शकता किंवा 2 चमचे भाजणी किंवा 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलं तरीही चालेल. तर इथे मी 2 चमचे एवढी भाजणी टाकून घेतलेली आहे. जे आपण थालीपीठ बनवण्यासाठी भाजणी वापरतो ती भाजणी ह्यामध्ये वापरलेली आहे.
तर हा गोळा तयार करण्यासाठी मला कुठेही पाण्याचा वापर करावा लागला नाही. तुम्हाला जर लागलं तर एक हात चमचा तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. आता आपण एका प्लेटला थोडंसं तेल लावून घेऊया. खाली थोडेसे पांढरे तीळ टाकून घ्यायचे. आपण तयार करून घेतलेलं मिश्रण ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हे पसरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं प्लेन पसरून घेतल्यानंतर ह्यावरती थोडेसे पांढरे तीळ टाकून घेतले आणि पुन्हा एकदा हात फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, तीळ व्यवस्थित वडीला चिकटले जातात. आता आपण ही कोथिंबीर वडी वाफवून घेऊयात. तर इथे मी कढईमध्ये पाणी अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्यावरती मोदकाची चाळण ठेवून घ्यायची, वडीचं मिश्रण ठेवून घ्यायचे, वरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायची. हाय फ्लेमवरती आपल्याला 12 ते 15 मिनिटांसाठी ही वडी वाफवून घ्यायची. तर साधारण 12 ते 15 मिनिटांमध्ये वडी छान वाफवली जाते. आता ही वडी आपल्याला थंड होण्यासाठी साधारण अर्ध्या तासासाठी ठेवायची आहे. साधारण अर्धा तास झालेला आहे. पूर्णपणे वडी थंड झाल्यानंतरच वडी आपल्याला कट करायची. जर गरम गरम वडी आपण कट केली तर ही कोथिंबीर वडी तुटली जाते. त्यामुळे हे संपूर्ण मिश्रण जे आहे ते पूर्ण गार करून घ्यायचं आहे आणि नंतरच वड्या पाडून घ्यायच्या. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या वड्या तुम्ही अशाही खाऊ शकता किंवा शालो फ्राय, डीप फ्राय तुमच्या आवडीप्रमाणे ह्या करून घेऊ शकता. तर इथे मी एका कढईमध्ये साधारण 4 चमचे एवढं तेल टाकून घेतलं. आता तेल छान गरम झाल्यानंतर ह्यामध्ये वड्या सोडून घ्यायच्यात. तर इथे मी शालो फ्राय करून घेतलेला आहे. तर एका साईडने साधारण 1 ते 1.5 मिनिट हे तळून घेतल्यानंतर आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला ही वडी उलटून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनिटासाठी ही वडी मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची आहे. साधारण 3 ते 4 मिनिटांमध्ये ह्या वड्या मस्त खमंग कुरकुरीत तयार होतात. फक्त गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची. स्लो फ्लेमवरती जर आपण ही वडी शालो फ्राय करून घेतली तर वडी जास्त तेल पिते आणि तेलकट वड्या तयार होतात. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपल्याला ह्या वड्या शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा खमंग कुरकुरीत कोथिंबीर वड्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व वड्या शालो फ्राय करून घ्यायच्यात किंवा डीप फ्राय तुमच्या आवडीप्रमाणे करून घेऊ शकता. तर अतिशय सोपी रेसिपी आहे. आता मार्केटमध्ये भरपूर सारी कोथिंबीर असल्यामुळे नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार, नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज उषाज किचनला सबस्क्राईब करा आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.